शिवशाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य तर्फे विचारांची शिवजयंती निमित्त भव्य दुर्मिळ शिवकालीन ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शन हे शिवशाही प्रतिष्ठान चौक, आझादनगर, कोथरूड येथे भरविण्यात आले. दोनशे पन्नास पेक्षा जास्त ऐतिहासिक शस्त्र संग्रह बघण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून या प्रदर्शनाला कोथरूड, कर्वेनगर, एरंडवणे, गुजरात कॉलनी, परमहंस नगर, महात्मा सोसायटी अशा विविध भागातील नागरिकांनी आणि विविध संस्था, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. याप्रसंगी शिवशाही प्रतिष्ठानचे अध्यक्ष निहाल शेख, उपाध्यक्ष अथर्व गाढवे, रोहन गाढवे, प्रतीक बंडी, सार्थक मोकाटे, तेजस गाढवे, हिमांशु इंगोले, प्रतीक पानसरे यांच्यासह आदी कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिवशाही प्रतिष्ठानचे अध्यक्ष राज गोविंद जाधव यांनी केले असून प्रदर्शनाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावावी, तसेच आपल्या कुटुंबासह हे ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पाहावे असे आवाहनही केले आहे. यावेळी कै. रामभाऊ मोकाटे यांच्या स्मरणार्थ पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. उन्हाचा कडाका जाणवू लागला असल्यामुळे परिसरातील गोरगरीब नागरिकांना स्वच्छ पाणी पिता यावे अशा सामाजिक हेतूने ही पाणपोई सुरू करण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
अ, माझं नाव अक्षया. ॲक्च्युली मी आता इथे जाता जाता बघितलं, त्याच्यामुळे मी माझ्या मुलींना घेऊन आले. तर अ, हा जो राज जाधव दादांनी जो अ, प- उपक्रम राबवला इथे, खरोखरमध्ये म्हणजे अ, प्रशंसनीय आहे की त्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. मी अ, दोन वर्ष झाले की मला खूप अ, वाईट वाटायचं की आपली जी संस्कृती आहे ती डीजे लावून अ, अ, साजरी केली जात होती. तर एक असा उपक्रम आलाय आणि यांचा खरोखरमध्ये सगळ्यांनी कॉपी केलं पाहिजे की आपण काय मुलांना दाखवलं पाहिजे. म्हणजे डीजेला सुद्धा गाणी जी लागतात अ, नाही म्हणजे तो त्याला उपक्रम नाही म्हणतायत. त्याच्याने जो काही अ, समाजामध्ये जो काही अ, जो मेसेज जातोय तो चुकीचा जातोय. तर त्याच्याऐवजी जर का अशा प्रकारे काही उपक्रम केले तर अ, खरोखरमध्ये खूप खूप जास्त प्रशंसनीय आहे. मला अ, म्हणजे मला मनापासून आवडलेली गोष्ट आहे ही. आणि खूप छान त्यांनी अ, सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन खूप छान दिलेली आहे. तर नक्कीच सगळ्यांनी बघावं असं. आणि खरोखरमध्ये तुमचं कौतुक आहे की तुम्ही खूप छान उपक्रम आणलाय, मनापासून कौतुक आहे तुमचं. या ठिकाणी अ, वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं आहेत, ती हत्यारं कुठे आहे, कशा प्रकारे वापरली जातात ह्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. त्याचबरोबर अ, म्हणजे किती स्ट्रॉंग आणि अ, त्यावेळेसची लोक किती स्ट्रॉंग होती किंवा अ, किती छान त्यांचं युद्ध कौशल्य ते करत होते की एवढ्या प्रकारची हत्यारं दिसत आहेत.
आणि त्याच्याबरोबर हे की तुम्ही खरोखरमध्ये येऊन तुमच्या मुलांनाही माहिती द्या, कारण की म्हणजे माझं स्वतःचं सांगितलं तर मला फक्त तलवार आणि ढाल हे फक्त माहिती होतं, जे इथे येऊन मला सगळं माहिती झालं की काय. आणि आपल्या महाराजांच्या बऱ्याच कमी गोष्टी कुठेतरी बघायला मिळतात, ज्या मला आज इथे बघायला मिळाल्या, त्याच्यामुळे मला एक मराठा असल्याचा पण एक अ, अ, अभिमान वाटतोय. तो खरोखरमध्ये तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला तो जाणवेल.
नमस्कार, मी सौ अश्विनी आनंद बोपर्डीकर. मी इथे वना सोसायटीमध्ये राहते. दोन दिवसापासून मी याचा फ्लेक्स पाहिला होता. अं, राज जाधव शिवशाही प्रतिष्ठान यांच्या वती हे जे उपक्रम राबवलेला आहे की लहान मुलांना तसंच मोठ्या माणसांना सर्वांना शस्त्रास्त्रांची जी माहिती मिळालेली आहे ती अतिशय अं, महत्त्वाची आहे आणि मला वाटतं हा उपक्रम जास्त स्तुत्य आहे. आपण म्हणतो पुण्यामध्ये जिजाऊंनी आणि शिवरायांनी सोन्याचा नांगर चालला आणि पुण्यभूमी वसवली. पुण्यभूमी वसवली याच्या पलीकडे आपल्याला फारसा इतिहास माहीत आहे किंवा आपल्या लहान मुलांच्या पुस्तकात आपण त्यांना इंग्लिश मिडियमला घातलंय, ठीक आहे, असू दे, काही हरकत नाही, आजची गरज आहे ती, पण मुलांना पण एवढा इतिहास माहीत नाहीये, तर तो सगळ्यात सोप्यात भाषेत आणि जास्तीत जास्त प्रकारे इथं अ, मुलांनाही कळू शकतो, मोठ्यांनाही कळू शकतो, जेणेकरून ही माहिती आपण अजून चार लोकांना सांगू शकतो. तर हा अतिशय स्तुत्य आणि छान उपक्रम झालेला आहे. मी यासाठी राज सरांचे अतिशय अभिनंदन करीन आणि खूप धन्यवाद मानेन की तुम्ही खरंच छान उपक्रम मांडलेला आहे. बऱ्याचशा शस्त्रास्त्रांची आपल्याला नावं सुद्धा माहीत नाही, ते उचलणं किंवा ते पेलवणं हे तर त्या काळच्या मा-, मावळ्यांनी लिहिलं केलं, स्वराज्यासाठी केलं, शिवरायांसाठी केलं. शिवराय होतेच तसे की ज्यांनी, अ, खूप प्रकारे सगळ्या प्रकारच्या लोकांचं संकलन केलं, त्यांना एकत्र बांधून ठेवलं, त्यांना फक्त स्वराज्याची आणि मातीची ओढ होती आणि हे सगळं त्यांनी मावळ्यांमध्ये रुजवलं आणि आपलं उभं केलं राज्य. या निमित्ताने मी शिवरायांना पण मानाचा मुजरा देईन. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. आणि हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे सर. फक्त ही माहिती कायमस्वरूपी बघता यावी यासाठी काही संग्रहालय असेल किंवा अशी काही माहिती असेल तर ती जरी तुम्ही पोहोचवली जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही कळवू ती, तर खूप धन्यवाद.
मला हे खूप आवडलं. हा जो एक्सपिरियन्स होता माझा तो खूप छान झाला. ते मला ना वाघणं खूप आवडलं. म्हणजे त्या काळी कसं मारलं, ते एवढं हेवी हे हेवी असेल, त्याचं वजन काय असेल ते काही पण नाही माहिती आहे. पण त्या शिवा ते शिवाजी महाराजांना ते कसं घेतलं हातात आणि त्यांना कसं मारलं, त्यांचं धाडस बघून ना मला खूप आवडलं. Thank you.
अ, नमस्कार, माझं नाव राज गोविंद जाधव. मी शिवशाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचा संस्थापक अध्यक्ष. आपल्या शिवशाही प्रतिष्ठानतर्फे गेल्या सहा वर्षापासून संपूर्ण राज्यभरामध्ये विविध प्रकारच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काम सुरू आहे. आपण दरवर्षी सहा वर्षापासून विचारांची शिवजयंती साजरी करतो. कोणत्याही प्रकारचा धांगडधिंगड न करता पारंपरिक पद्धतीने आपण कसं समाजाला प्रबोधन करता येईल, प्रबोधनकारक मेसेज कसा देता येईल आणि समाजाला कसं काय आपल्याला जवळ घेऊन सगळ्यांना एकत्र येऊन आपल्याला ही शिवजयंती एकत्र कशी बांधता येईल, ज्या प्रकारे महाराजांनी अठरा पगड जातचा उल्लेख केला आणि त्यांना एकत्र बांधलं, त्याचप्रमाणे आपण शिवशाही प्रतिष्ठानचं हे आपलं प्रथम ध्येय आहे की सगळ्या जातींना, सगळ्या धर्मांना, सगळ्या वर्गांना एकत्र आणून ही शिव शिवजयंती साजरी करायची. आणि आपण दरवर्षीप्रमाणे मर्दानी खेळ असेल, आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, त्याच्यानंतर यावर्षी आपण भव्य शिवकालीन शस्त्र प्रदर्शन ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अ, सगळ्या प्रकारची जे शस्त्र महाराजांच्या काळामध्ये मावळ्यांनी ज्या प्रकारे जी शस्त्र वापरली होती त्या प्रत्येक शस्त्राचा आपण इथे देखावा लावलेला आहे. आणि जे खरं खरी शस्त्र आहेत, आता बरेच वेळेला काय होतं की लहान मुलांच्या शाळेमध्ये शस्त्र बनवायला सांगतात, कार्डबोर्डची, पुट्ट्याची किंवा आपल्या प्लॅस्टिकची, पण त्याची व्हॅल्यू नाहीये, त्यांना ते कळत नाही की बाबा हे शस्त्र कशासाठी आहे, याचं काय महत्व आहे. त्या महा त्या महान राजाचं लहान मुलांपर्यंत जिवंत जाणं हे आपल्याला गरजेचं आहे. त्या महान राजांनी आपलं एवढं वैभव निर्माण केलेलं आहे, ते लहान मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपला एक प्रयत्न होता. आज आपण बघताय की लहान लहान व्यक्ती असेल, मोठे व्यक्ती असेल किंवा वयस्कर असतील, यांना छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत, पण त्यांच्या काळामध्ये जे वापरण्यात आलेले होते अवजार, हत्यारं, याबद्दलची पुरेशी माहिती नाहीये. तर ही माहिती पोहोचवण्याचं काम आपण शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवशाही प्रतिष्ठानतर्फे आपण आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये केलेला आहे. आणि तसंच आप-, आपण आता आपण उन्हाळा आल्यामुळे आपण काय केलेलं आहे की नागरिकांना प्रचंड उन्हाळ्याचा त्रास होता आणि बरेच जे नागरिक आहेत ते गरीब असतात, त्यांना दहा रुपयाची वीस रुपयाची पाणी बॉटल विकत घेता नाही येत किंवा आत्ता अशी परिस्थिती की लोक पाणी देत, देत सुद्धा नाही. तर आपण कैलासवासी रामभाऊ मोकाटे यांच्या स्मरणार्थ पानपोई आपण कोथरूडमध्ये आझादनगर येथे ठेवलेली आहे. त्याचं उद्घाटन आपण आज शिवजयंतीच्या निमित्ताने केलेलं आहे शिवशाही प्रतिष्ठानतर्फे. मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की शिवशाही प्रतिष्ठानतर्फे आपण हे शिवकालीन दुर्मिळ शस्त्र प्रदर्शन ठेवलेलं आहे कोथरूडमध्ये, आझादनगर कोथरूडमध्ये शिवशाही प्रतिष्ठान चौकामध्ये. तर सगळ्या नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा, कारण का ही अशी गोष्ट आहे की आपल्याला परत आयुष्यात एकदाच बघायला मिळते. आपली इच्छा असली तरी आपण त्या ठिकाणी जात नाहीये, पण आपण हा मोठा देखावा आपण आपण नागरिकांसाठी आपण खुलं रस्त्यावर आपण प्रदर्शन भरवलेलं आहे. तर त्यामुळे सगळ्या नागरिकांनी इथं यावं अशी मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो.